सरकारकडे प्रस्तावच गेला नाही अशी माहिती आहे.
नाही, तेव्हा त्या दिवशी करा भेटला असेल, असं काही असेल ना, पण माहित नाही बाबा कोण ठेवलं म्हणजे
काल लोकसभेत तशी माहिती दिली. काय सांगणार अतिवृष्टीबाबत?
नाही, केंद्राचं पथक या ठिकाणी आलं.
माझं तुमचं बोलणं झालं होतं का?
केंद्राच्या पथकाने संपूर्ण नुकसान भरपाईची पाहणी केली.
नाही, मला नाही माहिती, मला काहीच नाही माहिती. मी ठेवलं असतं तर मी आतमध्ये ठेवलं असतं.
आता राज्याचे आणि केंद्राचे त्या ठिकाणी जे काही सर्वेक्षणाचे रिपोर्ट आहेत ते एकत्रितपणे मग ते केंद्राचे अंतिम याकरता अंतिम केंद्राला जी मदत करायची आहे याकरता जातात आणि मला वाटतं मग आपलं केंद्र सरकार त्याला मदत देतं.
त्यांना विचारून घ्या कोण ठेवलं, का ठेवलं. नाही, कुठे ठेवलं म्हणजे या इकडे त्या
केंद्राचं पथक आत्ताच या ठिकाणी येऊन गेलेलं आहे महाराष्ट्रामध्ये.
किती मागणी होणार आहे?
पुण्य मी
काही मदत अजूनही जाहीर व्हायची आहे काय?
जॅकेट विजू मामाला दिलं का प्रोटोकॉलला?
नाही, आपण जेवढं काही नुकसान झालं ते सारीच मागणी करतो केंद्राला आणि केंद्र मग त्याला जे काही त्यांचा शेअर आहे एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे ते त्या ठिकाणी राज्याला देतात आणि मला वाटतं महाराष्ट्रालाही चांगल्या पद्धतीने केंद्राकडनं मदत मिळणार आहे.
अरे कोणाला मला दिलं का माझ्या हातात? हे मला माहित नाही कोणाची कोण हे नाही, पण मी ना माझ्या हातात जॅकेट दिलं का एवढं
निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर नाना पटोले यांनी म्हटलं का अ, संविधानाच्या दोनशे त्रेचाळीस अंतर्गत राज्य निवडणूक आयोगावर महाभियोग आणावा, आम्ही तुमच्या सोबत आहे.
मग नाही तर जॅकेट
जर तुम्ही सोबत आणत नसेल तर कुठंतरी बनवा बनवी असा आहे त्याचा अर्थ धरला जाईल.
काही बनवाबनवी नाही आहे. आम्ही पहिल्यापासनं राज्य निवडणूक आयोगाला जे काही त्या ठिकाणी हे सुरू आहे, निवडणुका रद्द करणं, निवडणुका पुढे ढकलणं, याकरता आमचा रोजचाच त्या ठिकाणी संवाद आहे आणि आम्ही त्या ठिकाणी आयोगाला चार पत्रही पाठवले आहे की असं या नियमात हे करता येणार नाही, निवडणुका पुढे ढकलू नका, निवडणुका पुढे ढकलू नका. आता नाना पटोलेला प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं गोष्ट वेगळी आहे. आम्ही सर्वच लोक संतप्त आहोत. आम्ही सर्वच लोक त्या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाच्या भूमिकेशी असहमत आहोत आणि आम्ही स्पष्टपणे भूमिका मांडली आहे. ही त्या ठिकाणी एक पत्र देऊनही मांडलेली आहे आणि त्यामुळं यामध्ये सर्वपक्षीय लोकांचं, सर्वपक्षीय उमेदवाराचं तातडीनं मतमोजणी करणे, त्या ठिकाणी निवडणुका पुढे ढकलू नका, या सर्व बाबीशी आमची सहमती आहे. आता पुढे बघू काय करता येईल, पण निश्चितपणे निवडणूक आयोगाची भूमिका ही चुकीची होती. त्यांनी निवडणुका पुढे ढकलल्या नव्हत्या पाहिजे, त्या ढकलल्या आहेत.
सर, सुरुवातीला नुकसान भरपाईचे जेव्हा तुम्ही पंचनामे सुरू केले तेव्हा सरकारकडनं अशी माहिती देण्यात आली होती की प्रस्ताव पाठवलेला आहे म्हणून.
अधिवेशनात
आता
सरकार पाठवतेच प्रस्ताव, तो त्यानंतर केंद्रीय पथक येतं आणि ते अंतिम करतं. शेवटी लोकसभेच्या उत्तरामध्ये हेच आलं असेल की अंतिम मदत जी असतं त्याचा जो काही फायनल गोषवारा असतो तो गोषवारा प्रॉपर त्या ठिकाणी गेला नस म्हणजे प्रॉपर ठिकाणी अजून दोघांचे राज्य सरकार केंद्र सरकारचं अजून जो ताळमेळ आहे तो ताळमेळ बसवून त्या ठिकाणी अंतिम मदतीला गेला नसेल किंवा अंतिम करायला गेला नसेल. आज एवढंच आहे की दोघाही आमचा आणि केंद्राचं पाहणी झालेली आहे. मागच्या वेळी तुम्ही बघितलं असाल नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये सर्वकडे केंद्रीय पथक गेलं, रात्री उशिरापर्यंत केंद्रीय पथक फिरलं. त्यामुळं दोघांची ताळमेळ करून अंतिम प्रस्ताव तो आता मदतीकरता जाईल.
कामठीमध्ये कामठीच्या म- निवडणूक प्रक्रियेमध्ये गोंधळ झालेला आहे आणि त्यामुळे ही निवडणूक रद्द करावी अशी याचिका न्यायालयात अ, करण्यात आलेली आहे.
नाही, त्याला काही तुमचा प्रत्येकाचा अधिकार आहे याचिका करणे, न्यायालयात जाणे, मग कोर्टाचा जो काही निकाल येईल तो सर्वांना मान्य आहे. आमचे त्यात काही ना नाही. जर चुकीचं झालं असेल तर कोर्ट निर्णय घेईल.
नागपूर खंडपीठाचा जो निर्णय आलाय त्याविरोधात अ, सुप्रीम कोर्टात सरकार जाण्याची काही तयारी करते आहे का किंवा त्या अनुषंगाने काही अ,
निवडणुका
आता हे राज्य निवडणूक आयोगाला करायचं आहे, सरकारचा काही संबंध नाही. राज्य निवडणूक आयोगाने विचार विचार करायचा आहे.
सर, तुम्ही समन्वय समितीचे प्रमुख आहात.
नेहरूंना सर
जे वितुष्ट जी नाराजी या निवडणुकीत महायुतीतल्या पक्षांमध्ये आली ते आता दूर होईल का? पूर्वीसारख्या गुन्ह्यागोविंदाने तिन्ही पक्ष असतील का? काय सांगा?
राज्यातल्या महायुतीवर या निवडणुकीचा काहीही फरक पडणार नाही. राज्याची महायुती एकसंघपणे, आमचा एन डी ए हा भक्कम आहे, मजबूत आहे आणि या लोकल निवडणुकीचे कुठलेही पडसाद राज्याच्या महायुतीच्या आमच्या समन्वयावर पडणार नाही.
आज अ,
नेहरूंना सरकारी खर्चातून बाबरी उभराय उभारायची होती.
रवींद्र चव्हाण यांनी दोन तारीख म्हटले होते.
नेहरूंना सरकारी खर्चातून बाबरी उभारायची होती, मात्र ही योजना वल्लभभाई पटेल यांनी.
अ, आज तुमची
आ, दोन तारखेचा अल्टिमेटम दिला होता रवींद्र चव्हाण यांनी की दोन पर्यंत मला युती टिकवायची आहे.
स्थानिक निवडणुकीच्या संबंधाने तो अल्टिमेटम होता की आमच्या इथे महायुती टिकवायची की नाही टिकवायची, स्थानिक निवडणुकीचा तो विषय होता. स्थानिक निवडला ते महायुती राहील की नाही राहील दोन तारखेला निर्णय घेऊ. म्हणजे तिथे लोकल महायुती पुन्हा मेंटेन करायची की नाही त्या नगरपालिकेत, त्या नगरपंचायतमध्ये, त्याबद्दलचा संदर्भ होता.
अधिवेशन
राज्याच्या महायुतीचा काही संबंध नाही.
आज अधिवेशनाच्या अनुषंगाने बैठक आहे, अ, सल्ला कामगार सल्लागार,
आज अधिवेशनाच्या कालावधी
कालावधी
काय वाटतंय कालावधीच्या अनुषंगाने?
दोन आठवडे अधिवेशन चालावं अशी विदर्भ.
दोन आठवडे तर राहतच साधारणतः, काही काहीची मागणी तीन आठवडे आहे, पण दोन आठवडे साधारणतः कार्यक्रम तयार होतोच.
पण आ-
मला वाटतं आज अंतिम होईल.
त्या तो तोतया तो तोतया महिला I S अधिकारी त्यांनी अनेक लोकांची फसवणूक केली अशी माहिती समोर येत आहे.
पण या निवडणुकीचा आचारसंहिता वगैरे.
त्यात
नाही, त्यावर चौकशी करून कारवाई करू.
चल, thank you sir.
thank you sir.